Maharashtra chamber of housing industry आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली. आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, एम सी एच आयचे ठाणे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता, श्री अजय आशर, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव, जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांच्या उपस्थितीमध्ये आज उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ठाणे, मुंबई आणि इतर परिसरातील जवळपास शंभरहून अधिक प्रकल्प या ठिकाणी नागरिकांना बघायला मिळणार आहेत. एकीकडे गृहनिर्माण प्रकल्प नागरिकांना बघायला मिळतील, त्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना चॉईस मिळतील आणि म्हणूनच या प्रॉपर्टी प्रदर्शनाची ठाणेकर नागरिक आतुरतेने वाट बघत असतात, असं यावेळी श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. उद्घाटनपर भाषणात बोलताना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहराच्या विकासाचा आढावा घेतला. गेल्या काही वर्षात ठाणे शहर अत्यंत प्रगत झालेलं आहे. शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक पसंती दिली जाते आहे. शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. लवकरच मेट्रो सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे बोरिवलीला जोडणाऱ्या बोगद्याचं काम देखील आता प्रगतीपथावर आहे. या सगळ्यामुळे शहराची कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. हे सगळं बघितल्यानंतर ठाणे शहर राहण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आहे, असं यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
थाने में कमा रहे हो, थाने में आपका व्यवसाय हो रहा है, बिजनेस हो रहा है, तो थाने शहर को कैसे हम बढ़ाएंगे, थाने शहर को और हम अभी आगे बढ़ाएंगे कैसे? अभी थाने में जो मुंबई से छेड़ा नगर से डायरेक्ट एलिवेटेड रोड बना रहे हैं, डायरेक्ट बाईपास खाड़ी की तरफ से सीधा निकलेगा, घोड़बंदर से गायमुख होके फाउंटेन होटल तक निकलेगा। मतलब ठाणे सिटी में बिल्कुल कोई ट्रैफिक नहीं होगी, सब गाड़ियां बाईपास से जाएगी। थाने में मेट्रो हो रहा है, थाने में रिंग रोड हो रही है और थाने में जितने रोड है ये है वो उसको हम बना रहे हैं। थाने का ब्यूटिफिकेशन हो रहा है, उसमें भी आप लोग योगदान दीजिए। कोई सर्कल है, कोई मीडियन है, जो भी आपको ये करना है, प्लांटेशन करना है, ब्यूटिफिकेशन करना है, उसमें कमिश्नर के साथ आप बैठिए और M C H I CREDAI का भी योगदान उसमें होना जरूरी है।
यावेळेस बोलताना परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी एम सी एच आयच्या कार्याचं कौतुक केलं. महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीने बावीस वर्षापूर्वी या प्रकल्पाला सुरुवात केली, तेव्हापासून अव्याहतपणे हे प्रदर्शन आयोजित करण्यात येत आहे. या प्रदर्शनामुळे ठाणे शहराचं अतिशय उत्तम ब्रँडिंग झालं आणि याचं श्रेय हे एम सी एच आयला जातं, असं यावेळी श्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
तेव्हा पहिलं एक्झिबिशन एम सी एच आयचं झालेलं माझ्या वॉर्डामध्ये, म्हणजे मी नगरसेवक असताना कॅडबरी कंपनीमध्ये. कॅडबरी कंपनी त्यावेळेस डेव्हलप होणार होती आणि त्या ठिकाणी मग तारांगण वगैरे गृहसंकुल आलं आणि ते पहिले, पण मला असं वाटतं की एक दोन एक्झिबिशन नंतर झाले नाही, त्यामुळे हे बावीसावं असेल, कारण की सुरुवात माझ्या अंदाजानं नव्याण्णव की दोन हजार सालाच्या आसपास झाली होती, बराबर? तो पच्चीस साल होना चाहिए था आज, मगर बीच में दो तीन साल गैप था, तो आपको तीन साल रुकना पड़ेगा जीवन गौरव के लिए. पण मी एका गोष्टीचं कौतुक करतो की एम सी एच आयनं जितेंद्र मेहता, अजय आशर, शैलेश पुराणिक सगळेच आमचे या ठिकाणी मित्र परिवार आहे. कारण शेवटी एम सी एच आयची स्थापना आणि ह्या डेव्हलपमेंट क्षेत्रामध्ये प्रताप सरनाईकचं आगमन, प्रताप सरनाईक आधीपासूनच काम करत होते, पण छोटं छोटं डेव्हलपमेंट करता करता आम्ही सुद्धा व्ही एम ग्रुपचे मालक झालो आणि आम्ही सुद्धा मोठ्या मोठ्या इमारती बांधायला लागलो.
जितेंद्र मेहता यांनी यावेळेस बोलताना ठाणे शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रगत अशा प्रकारचं शहर होत चाललं आहे. एकीकडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार वाढतो आहे, तर दुसरीकडे विविध सुविधा देखील उपलब्ध होत आहे. त्यामुळे नागरिकांची पहिली पसंती ही ठाणे शहराला असते, असं देखील यावेळी श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. एम सी एच आयचं हे प्रदर्शन सात, आठ, नऊ, दहा फेब्रुवारी या कालावधीमध्ये ढोकाळी येथे आयोजित करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी ज्यांना घर विकत घ्यायचं आहे त्यांनी या प्रकल्पाला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन या निमित्ताने श्री जितेंद्र मेहता यांनी केलं.
नागरिकला आवाहन करेल की तुम्हाला कुठे पण घर घ्यायचे असेल, not in Mumbai, Navi Mumbai, Palghar, Vasai Virar, कुठे पण घर घ्यायचं आहे, पण हे एक्सपो व्हिजिट करा. नंतर तुम्ही तुमच्या डिसिजन चेंज करू शकतो, कारण की व्हॅल्यू फॉर मनी जो इथे आहे ठाण्यामध्ये ते कुठे नाही. सो we request, म्हणजे आम्ही सगळ्याला विनंती करतो आहे की चार दिवसचा उपक्रम आहे, तो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.